नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती खरीप हंगाम 2025चा पीक विमा कधीपासून वाटपाला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, आज 15 डिसेंबर आणि या 15 डिसेंबरच्या डेटमध्ये आपण स्पष्ट केलं होतं की 15 डिसेंबरपर्यंत उर्वरित जे पीक कापणीचे अहवाल आहेत, कारण त्यावेळेस जेव्हा आपण व्हिडिओ बनवला त्यावेळेस 82% पीक कापणीचे अहवाल विमा कंपनी असो, कृषी विभाग असो, राज्य शासनाला पाठवण्यात आलेले होते आणि 18% पीक कापणीचे अहवाल येणं बाकी होतं आणि ते 15 डिसेंबरपर्यंत येतील असं आपण स्पष्ट केलेलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, अखेर 15 डिसेंबरपर्यंत सर्व अहवाल विमा कंपनी असो, कृषी विभाग असो व राज्य शासनापर्यंत पोच करण्याची प्रक्रिया संपत आहे आणि उर्वरित जे काही पिकं आहेत त्यांची जे पीक कापणीचे अहवाल आहेत ते जमा करण्याची ही प्रक्रिया सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आता या प्रक्रियेमध्ये या प्रक्रिया झाल्यानंतर पीक कापणीचे अहवाल ज्या ज्या राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महसूल मंडळामध्ये जे पीक कापणीचे अहवाल होते ते पीक कापणीचे अहवाल विमा कंपनीला सादर करणे, कृषी विभागाला सादर करणे किंवा राज्य शासनाला सादर करण्याच्या प्रक्रियेची जी मोहीम असते ती डिसेंबरच्या 15 तारखेपर्यंत पूर्ण होत असते. आणि त्याच्यानंतर 15 तारखेच्या नंतर कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेला सुरुवात होत असते. ज्या पद्धतीने अहवाल महसूल मंडळाचे आलेत त्या ज्या अहवालावर अभ्यास केला जातो, कोणत्या महसूल मंडळामध्ये किती नुकसानीत घट आली, कोणत्या नुकसान मंडळामध्ये नुकसान झाले का नाही किंवा टक्केवारीमध्ये हे गणलं जातं. त्याच्यानंतर अगोदरचे 4-5 वर्षाचं जे उत्पन्न आलेलं आहे त्याची सरासरी काढण्याची प्रक्रिया सुरू होत असते 15 डिसेंबरपासून आणि या प्रक्रियेला आता लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळं अगोदर 5 ते 7 वर्षाचं जे सरासरी उत्पन्न आहे ते उंबरठा उत्पादन याच्यामध्ये पाहिलं जातं व सध्या जे खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीची टक्केवारी आहे ते पीक कापणी प्रयोगाच्या आधारित 50% पाहिली जाते व 50% ही ड्रोनच्या साह्यानं पाहिली जाते. जास्तीत जास्त पीक कापणीचे अहवाल हे ज्या पद्धतीचे पीक कापणीतून येतात, रिपोर्ट येतो, टक्केवारी येत असते, ते ड्रोनच्याही माध्यमातून त्या प्रकारचीच रिपोर्ट येत असतो. त्यामुळं आता सर्व शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. महत्त्वाची म्हणजे जी तीन महिन्याची पिकं होते शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये मूग असेल, उडीद असेल, मका असतील, ज्या काही पिकं 3 महिन्याच्या आत असतील, जे टोटल आता सगळे खरीप हंगामाची पिकं आहेत की मूग, उडीद, मका, तुरी, सोयाबीन आणि कापूस हे महत्त्वाचे सर्व पिकं आहेत. परंतु आता जो पीक विमा जो मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, तो पीक विमा आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या पिकाचा मिळणार आहे आणि तो कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, जानेवारीमध्ये खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याला वाटपाला सुरुवात होऊ शकते. मग त्याच्यामध्ये कोणती पिकं येऊ शकतात? त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद हे महत्त्वाची दोन पिकं जी आहेत त्या पिकाच्या क्लेमच्या कॅल्क्युलेशनला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर पाहिलं गेलं तर सध्या सोयाबीनचंही पीक कापणी अहवाल जमा करण्यात आलेला आहे. आता तुरीचा पीक कापणीचा अहवाल असो, मकाचा तो पीक कापणीचा असो, अहवाल पूर्णपणे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे जे उशिरा येणारं जे पीक आहे ते म्हणजे कापूस आहे पीक म्हणजे शेतकरी मित्रांनो. आणि कापसाचा पीक कापणीचा अहवाल उशिरा येणार, पीक कापणीचा अहवाल उशिरा आला की त्यांची ही रक्कम उशिराच मिळणार. मग आता जानेवारीमध्ये कोणत्या पिकाचा पीक विमा मिळणार? खूप शेतकऱ्यांना अपेक्षा आणि प्रतीक्षा आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, 3 महिन्यात येणारी पिकं जर पाहिली गेली त्याच्यामध्ये सोयाबीनही आहे, उडीदही आहे, मूगही आहे, जे पिकं आहेत. परंतु जानेवारीमध्ये सोयाबीनचा पीक विमा मिळेल का? तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये या प्रक्रियेच्या सुरुवात आता सध्या जी होणार आहे ती क्लेम कॅल्क्युलेशनला होणार आहे. त्यामुळे क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया ही पुढील 15 ते 20 दिवस चालू होणार आहे. आता इथून क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड हे अशा काही गोष्टी क्लेम स्टेटसमध्ये बदलायला सुरुवात होणार आहे. कारण हा पीक विमा हा पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा आहे, त्यामध्ये पोस्ट हार्वेस्टचा विषय येत नाही आहे. त्यामुळे यील्ड बेसच्या माध्यमातून असो, पीक कापणी अहवालाच्या माध्यमातूनच हा पीक विमा शेतकऱ्यांना जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेला सुरुवात होईल. क्लेम कॅल्क्युलेशनचं स्टेटस आल्यानंतर क्लेम कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतर क्लेम कॅल्क्युलेटेड येईल, म्हणजे कॅल्क्युलेशनची प्रक्रिया संपली असं स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होईल आणि क्लेम कॅल्क्युलेटेड झाल्यानंतर अमाऊंट दाखवायला सुरुवात होईल. त्यामुळं जानेवारीमध्ये या गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्त मूग आणि उडीद या 2-3 पिकाची जी आहेत त्या पिकांचे क्लेम कॅल्क्युलेशन प्रक्रिया आता फास्ट होणार आहे. कारण सर्वात अगोदर येणारे पीक म्हणजे मूग, त्याच्यानंतर उडीद, या दोन प्रक्रियेला जानेवारीमध्ये सुरुवात होणार आहे आणि जानेवारीमध्ये मूग आणि उडदाचा पीक विमा ही खात्यावर पडायला सुरुवात होईल. कारण सोयाबीनचा पीक विम्याचं कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू जरी झालेली असली तर तो रिपोर्ट येणं, डाटा गोळा करणं, त्याच्यानंतर क्लेम कॅल्क्युलेशन पूर्ण करणं, कारण सोयाबीन ही महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं पीक शेतकरी घेत असल्यामुळे ते क्लेम कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेला वेळ होऊ शकतो आणि ती क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया संपल्यानंतरच प्रत्येक जिल्हावाईज वेगवेगळ्या पद्धतीनं क्लेम कॅल्क्युलेशन होईल, क्लेम कॅल्क्युलेटेड होईल आणि परत रक्कम दाखवायला सुरुवात होईल. परंतु आता सध्या जो जानेवारीमध्ये पीक विमा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, तो आता महत्त्वाचं म्हणजे 2 ते 2.5 महिने, 3 महिन्याची जी पिकं आपली मूग, उडीद असतील, मका असतील, जागोटी असतील, जे काही 3 महिन्याच्या आत येणारी पिकं आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांचे जे 3 महिन्याच्या आतील जे पिकं आहेत ते सर्व पिकांचं क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे. क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया संपल्यानंतर क्लेम कॅल्क्युलेटेड येईल आणि क्लेम कॅल्क्युलेटर आल्यानंतर रक्कम दाखवायला सुरुवात होईल. मग या प्रक्रियेला किती दिवस लागू शकतात? शेतकरी मित्रांनो, आता 15 डिसेंबर तर आज आलेले आहे. 15 डिसेंबरपर्यंत सर्व अहवाल जमा होतील आणि आता ह्या प्रक्रियेला, क्लेम कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे ही सुरुवात झाल्यानंतर पुढील 15 ते 20 दिवसात क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया संपेल आणि उडीद आणि मूग या पिकाचा पीक विमा हा जानेवारीमध्ये पडायला सुरुवात होईल. कारण शेतकरी मित्रांनो, यावेळेस पीक विमा इतर वेळेस दरवर्षीपेक्षा लवकर पीक विमा मिळणार आहे, कारण केंद्र सरकारचा हस्तक्षेप यात असल्यामुळं आता केंद्र सरकारच्या पद्धतीची जी रक्कम आहे ती विमा कंपनीला सुपूर्द करण्याची प्रक्रिया होईल. राज्य शासनाच्या माध्यमातून जी विमा कंपनीला द्यायची रक्कम आहे ती सुरू होईल आणि पहिल्या टप्प्यामध्ये मूग आणि उडीद या पिकाचं जानेवारीमध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडदाचा पीक विमा गेल्या की 2 ते 4 वर्षापासून जास्त शेतकऱ्यांना मिळत नव्हता, कारण जास्तीत जास्त सोयाबीन पिकाचाच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपर्यंत टाकण्याची प्रक्रिया झाली. परंतु मूग आणि उडदाचा पीक विमा सोलापूर जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये जास्त पेरा केला जातो. मूग असो, उडीद असो आणि मका असो, अशा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मूग आणि उडीद पिकावर पीक विमा भरलेला आहे, अशा शेतकऱ्यांना जानेवारीमध्ये पीक विमा खात्यावर पडायला सुरुवात होईल आणि त्या प्रक्रियेची सुरुवात मूग आणि उडदाची प्रक्रिया संपल्यानंतर लागली सोयाबीनचा पीक विमा टाकण्याच्या प्रक्रियेलाही सुरुवात होऊ शकतो. परंतु सध्याच्या मिळालेल्या अपडेटनुसार पहिल्या टप्प्यामध्ये क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया ही मूग उडदाची पूर्ण होऊन मूग आणि उडीद या पिकाचा पीक विमा हा जानेवारीमध्ये पडायला सुरुवात होईल. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण सोयाबीन काही शेतकऱ्यांनी कमेंट केले की कापसाचा पीक विमा मिळणार का? कापसाचाही पीक विमा मिळणार आहे. फक्त मूग उडीद असो, इतर जी लहान 2-3 महिन्यात येणारी पिकात झाल्यानंतर सोयाबीनचा पीक विमा झाल्यानंतर मग कापसाचा पीक विमा मिळणार आहे. कारण कापूस ही काढणी पश्चात त्याची पीक कापणीला उशीर होतो, कारण त्याचे 2-3 फेर काढणीचे असतात, कापसाची वेचणीचे 2-3 फेर असतात. त्यामुळं त्या कापूस पिकाला या गोष्टीच्या प्रक्रियेला वेळ लागल्यामुळं त्याच्यात परत पीक कापणी अहवालालाही कॅल्क्युलेशनलाही वेळ लागणार आणि कापसाचा पीक विमा थोडा याला उशीर होईल, परंतु मिळणार आहे. परंतु सध्या आता जानेवारीमध्ये मूग आणि उडीद, त्याचबरोबर मूग उडदाचा जो टप्पा आहे तो संपल्यानंतर सोयाबीनच्या पीक विम्यालाही वाटपाला सुरुवात होईल. त्यामुळे जानेवारीमध्ये निश्चित खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याला वाटपाला सुरुवात होईल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता या ग्रामीण भागाच्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, आता सध्या महानगरपालिकेच्या जरी निवडणुका लागलेल्या असल्या तर ग्रामीण भागाच्या निवडणुका पाहता त्या निवडणुकीचा मेळ आणि पीक विम्याचा मेळ घातला जाऊ शकतो आणि नमोचा हप्ताही निवडणुकीचा मेळ आणि नमोचा हप्ता असाही मेळ घातला जाऊ शकतो. त्यामुळं जानेवारीमध्ये खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याला निश्चितपणे वाटपाला सुरुवात होईल. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.